मी रुपाली जाधव, वैभव वाघेची लहान बहीण आहे. त्या एकतीस डिसेंबरच्या चो दोन हजार चोवीसच्या रात्री सोसायटीमध्ये भीमा कोरेगावला निघालेल्या मुलांना जी मारहाण झाली त्याबद्दल जी न्यूज कळाली भावाला, त्याच्या मदतीसाठी भाऊ माझा धावून गेलेला होता सोसायटीमध्ये. तर तिथे गेल्यानंतरनी गायकवाड घराण्यातल्या या सगळ्या लोकांनी त्याला जे पूर्व वयोमनस्यामध्ये पण ही झालेलंच होतं तरीसुद्धा तेव्हाही दखल घेतली नव्हती आणि यावेळेसही त्यांनी भावाला एवढा अति जास्त निर्घृणपणे मारलेला आहे की तो कुणाच्या मदतीला काही स्वतःच्याही मदतीला तो धावू शकला नाही. त्याला उठून स स हॉस्पिटलमध्येही नेता आलं नाही. तिथे जे अवेलेबल होती ती गल्लीतली जी माणसं त्यांनाही त्यांनी धमकावून ठेवलं होतं की त्या भावाच्या मदतीला जर कोणी आलं तर त्यांनाही मारहाण करण्यात येईल, त्यांनाही मृत्यूला सामोरं जावं लागेल. त्यामुळे जे ती ज्या महिला होत्या किंवा ते जे तिथले लोकं होती त्यांनी कुणीही मदत करू शकलेले नाही आहे. आणि त्यानंतर खूप उशिरानंतरनी माझ्या भावाला जी सेवा मिळ मिळाली त्यामुळे माझ्या भावाचा हाकनाक जीव गेलेला आहे. तर माझ्या भावाला न्याय मिळावा ही आम्ही अपेक्षा करतो. आता आमच्या घरातला कर्ता पुरुष गेलेला आहे, तर आमच्या घरातल्या सर्व महिलांना पोलीस प्र प्र प्रशासनाकडून मदत मिळावी, पोलीस प्रशासनाने संरक्षण करावं ही ही देखील मदत करते. आणि त्या अंत त्या प्रमोद गायकवाड यांच्या घरच्यांना जो जो ॲक्ट लागतो तो ॲक्ट लागलाच पाहिजे आणि मोक्का अंतर्गत त्यांना जो काही प्रशासनाने शिक्षा दे द्यावी ही आम्ही अपेक्षा करतोय.
सुनील शिरसे, राहणार सिद्धार्थ सोसायटी. भीमा एक तारखेला भीमा कोरेगावला जात असताना प्रमोद गायकवाडनी आणि त्याच्या सर्व साथीदारांनी आणि त्याचे तीन मुलं आणि त्याचा एक पुतण्या आणि आणि बाकीचे साथीदार यांनी सगळेजण मिळून भीमा कोरेगावला जाणाऱ्यांना सर्वांना धक्काबुक्की करून आम्हाला मारहाण केलं. त्यामध्ये मी स्वतः पण आहे, माझा छोटा भाऊ आहे आणि बाजूचे दोन जण आहेत आणि एक लेडीज पण आहे. मग त्यातच वैभव वाघेला फोन गेला की असाच मारहाण व्हायले म्हणून. फोन गेल्यावर त्यांनी न राहता, त्याला न विचार करता, त्यांनी आईचा, वडला, बायकोंचा, मुलीचा, बहिणीचा विचार न करता त्यांनी घराच्या बाहेर पडला आणि आमच्या मदतीला धावून आला. त्याला एवढं, त्याला एकट्याला बघून एवढं मारहाण केले की अतिशय मारहाण केले. त्याचा सहा तारखेला त्या मारहाणीमधून आहे ना मृत्यू झालेला आहे. माझं प्रशासनाला एवढंच विनंती आहे की जो आहे प्रमोद गायकवाड, त्याला आता अटक आहे शरद पवार गटामधला, त्याला वरून मंत्रालयामधून त्याला सपोर्ट येत आहे की त्यांनी सुटण्याचे चान्सेस आहेत, हे असं आमच्या कानावर येत आहे. मी फक्त विनंती एवढंच करतो की शरद पवार गटामधल्या शरद पवारांना की त्याला लवकरात लवकर पक्षामधून हकालपट्टी करावे आणि असल्या नेत्याला ठेवू नये. ही सोलापूरचा वाल्मिकी कराडच आहे. ही जर सुटून आला तर आमच्या पूर्ण सोसायटीमधल्या व आमच्या कुटुंबियांना सगळ्यांना धोका आहे त्यांचा. आणि उद्या त्यांनी जर काय झालं केलं तरी मारहाण करायला परत आणखीन मारायला जीव मारायला मागं पुढं त्यांनी करणार नाही. आणि त्याला मोक्का अंतर्गत जेवढे गुन्हे लागतील तेवढे गुन्हे लागून त्याला जास्तीत जास्त सजा व्हावी हीच आमची विनंती. आमच्या घरातल्या आई बहीण सगळ्यांना घरात बसायला उठायला बाहेर बसा उठायला त्यांनी दहशत निर्माण केलता. आमचे घरं स्वतःचे आमचे घरं आमच्या स्वतःच्या नावावर कर करायचं म्हणलं की त्यांनी नावावर करू देत नव्हता. नावावर करायचं असेल तर तुला मला एक लाख रुपये द्यावं लागेल तरच मी तुला नावावर करतो अशी खंडणी मागणं मागत होता त्यांनी. आणि सोलापुरातले अनेक जागा त्यांनी हडप केलेल्या आहे स्वतःच्या पॉवर पॉवरवर. मग मला परत एकदा आणखीन एकदा विनंती करतो की शरद पवार गटामधले जे आहेत प्रमोद गायकवाड त्यांना शरद पवार गटामधून हकालपट्टी करावे ही शरद पवार यांना माझी एक विनंती आहे लवकरात लवकर. आणि प्रशासनाला बी विनंती आहे, जो फरार आहे त्याचा पुतण्या त्याला लवकरात लवकर अटक करावे. अटक करून ह्यांना जास्तीत जास्त जेवढे गुन्हे दाखल करता येईल तेवढे गुन्हे दाखल करावे आणि त्यांना बाहेर सुटू नये ही आमची विनंती आहे.